सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पाच वस्तू सांगणार आहे ज्या वस्तूंचं तुम्ही दान केलं. बघा, या पाच वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुम्ही इच्छित एखाद्या व्यक्तीला दान केली, एखाद्या व्यक्तीला देऊ केली, तर तुमचं भाग्य सौभाग्यात बदलून जाईल. सतत येणारं दारिद्र्य कुठेतरी कमी होत जाईल. इच्छित जी काही तुमची मनोकामना असेल ती पूर्ण होईल. तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं काही प्राप्त होईल. बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टांना नशीब साथ देत नाही. लक्षात ठेवा, या पाच वस्तूंपैकी एक जरी वस्तू तुम्ही कुणाला दान केली तर तुम्हाला तुमचं नशीब प्रत्येक कामात साथ देईल, ज्यामुळे तुमच्याकडे बरकत येईल, यश मिळेल आणि तुमची प्रगती होईल. आता सगळ्यात पहिली वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, राहू ग्रह मजबूत होण्यासाठी. तुम्ही कितीही राहूला शिव्या दिल्या, कितीही राहूला तुम्ही वाईट म्हटलात की राहू माझ्या मागे लागलाय, राहूचा त्रास आहे, राहूचा दोष आहे किंवा राहू असा आहे, तरी लक्षात ठेवा, पैसा देणारा, आपल्याकडे धन आणणारा जर कुठला ग्रह असेल तर तो राहू आहे. बघा, बंद मॅचेसची पेटी म्हणजे मॅचेसची काडी. खरं तर मॅचेसच्या काडीला एक छोटासा गोळा असतो, ज्याला आपण दारू गोळा असं म्हणतो. जेव्हा मॅचेसवरती आपण ही काडी घासतो तेव्हा त्यातून अग्नी बाहेर पडते. या दारुगोळ्यातून एक अग्नी बाहेर पडते आणि हीच अग्नी कुठलीही गोष्ट प्रज्वलित करते. नुसता दिवा महत्त्वाचा नसतो, तर दिवा पेटवणारी मॅचेससुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. मॅचेस नसेल, अग्नीच बाहेर पडली नाही तर दिवा कधीच पेटणार नाही. याच काडीपेटीत, याच मॅचेसमध्ये राहू ग्रहाचा वास असतो. कुठल्याही मंदिरात जर तुम्ही कधी गेलात किंवा आजूबाजूला कुठेही कोणाला तुम्ही एक मॅचेस, एक काडीपेटी दान केली तर तुमचा राहू सुधारतो, तुमचा राहू तुम्हाला साथ देतो. कमकुवत असणारा राहू तुमचा मजबूत होतो आणि त्यामुळे तुमच्याकडे धन येतं, पैसा चहूबाजूनी येत जातो, धनाची आर्थिक समस्या जी काय आहे ती दूर होते. म्हणून आयुष्यात एकदा तरी मॅचेसचं म्हणजे काडेपेटीचं कुणाला तरी दान करा. गोर गरीब गरजू व्यक्तींनाच केलं पाहिजे असं नाही, तुम्ही कुणालाही करू शकता. शक्य असेल तर मंदिरात करा, शक्य नसेल तर अगदी घराच्या आजूबाजूला शेजारी पाजारी कुठेही तुम्ही करा. आता मी तुम्हाला दुसरी वस्तू सांगणार आहे. जी दुसरी वस्तू आहे ती म्हणजे <clears throat> शंख. बघा, पूजेमध्ये आपण शंख वापरतो, म्हणजे कुठली छोटी मोठी पूजा असेल तर आपण शंखाची पूजा करतो. शंख हे आपल्या घरात लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी, घरात ऐश्वर आणण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी शंख हे सर्वात प्रभावी मानलं जातं. आता आपल्याला कुठल्याही मंगळवारच्या किंवा कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी बाजारातून एक छान शंख खरेदी करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला शंख खरेदी करायचा आहे आणि खरेदी केलेल्या शंखात तुमची मनोकामना, इच्छा जी काही असेल ती सांगून हा शंख कुठल्याही व्यक्तीला दान करायचा आहे. जर तुम्ही एक शंख दान केला तर असं म्हटलं जातं की आयुष्यभर तुमच्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. तुमच्या घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाते. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यश मिळते, प्रगती होते आणि बरकत येते. आता मी तुम्हाला तिसरी वस्तू सांगणार आहे. तिसरी जी वस्तू आहे ती म्हणजे मातीचा दिवा. बघा, कुठल्याही सोमवारच्या दिवशी महादेवांच्या मंदिरात, कुठल्याही सोमवारच्या दिवशी महादेवांच्या मंदिरात जर तुम्ही गेला तर तिथे एक छान मातीचा दिवा घेऊन जा. त्यामध्ये छान तुपाची, नाही तूप तर तेलाची एक वात लावा, दिवा पेटवा. हा दिवा पेटवून महादेवाच्या मंदिरामध्ये एक पाच मिनिटं ठेवा. किती? पाच मिनिटं. महादेवांना आपली इच्छा सांगा. पाच मिनिटात तो दिवा तिथून उचला. शेजारी पाजारी कुठलं घर असेल तर त्या घरामध्ये हा दिवा नेऊन ठेवा किंवा त्या घरा घरातल्या लोकांना सांगा की माझ्या पूजेचा दिवा आहे, मी इथे ठेवतोय. जर तुम्ही महादेवांच्या मंदिरातील हा दिवा, इच्छाप्राप्तीचा हा दिवा जर तुम्ही कुठल्याही शेजारी पाजारी किंवा कुठल्याही व्यक्तीच्या घरात जर तुम्ही हा दिवा दान केला तर असं म्हटलं जातं चोवीस तासात आपल्या अडलेल्या इच्छा पूर्ण होऊ लागतात. आता मी तुम्हाला पुढील जी वस्तू सांगणार आहे ती म्हणजे धने. सगळ्यांनाच माहिती आहे की धने ज्यामध्ये धनाचा वास असतो, धने म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप. बघा, <clears throat> कुठल्याही दिवशी एक पाव किलो, नाही पाव किलो तर एक मूठभर धने तुम्हाला विकत घ्यायचे. सुरुवातीला तुम्हाला धने विकत घ्यायचे आहेत. विकत घेतलेले जे धने आहेत ते घरी आणायचे आहेत. माता लक्ष्मीच्या समोर हे धने तुम्हाला ठेवायचे आहेत. धन्यांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यावरती एखादा सिक्का, एखादी नोट ठेवू शकता. हे धने हिरव्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायचे आहेत. कापडाला हिरव्या रंगाचा धागा बांधून हे धने तुम्हाला त्या कापडात पॅक करायचे आहेत आणि हे धने तुम्हाला कुठल्याही व्यक्तीला माता लक्ष्मीच्या मंदिरात दान करायचे आहेत. मग धने घेऊन या, सांगितल्या पद्धतीने सगळं करा. हे धने घेऊन माता लक्ष्मीच्या मंदिरात जा. तिथे कुणीही तुम्हाला दिसेल, गोर गरीब असेल, कुणीही असेल, तर त्यांच्या हातात हे धने द्या आणि सांगा की माझी ही सेवा आहे किंवा माझी ही उपासना आहे म्हणून हे धने तुम्हाला मी दान करतोय. जर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात एखाद्या व्यक्तीला धने दान केले तर तुमच्याकडे दुपटीने धन वाढत येते. तुमचं जे काही जी काही तुमची धनाची समस्या आहे तर ती क्षणात दूर होऊन जाते. ठीक आहे.
आता पुढची जी वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ती आहे दारिद्र्याचा नाश करण्यासाठी. बऱ्याच वेळा खूप दारिद्र्य असतं, म्हणजे बऱ्याच वेळाने पिढ्यान पिढ्यांपासून आपल्या घरात आपल्या आयुष्यात दारिद्र्य असतं, गरिबी असते, जी गरिबी कमीच होत नसते, दारिद्र्य संपतच नसते. अशा वेळी आपल्याला काय करायचं आहे तर एक लोखंडी वस्तू, लोखंडी खिळा, चूक, लोखंडी भांडं, लोखंडी तवा, लोखंडी एखादं पातेलं असेल, काहीही तुम्ही जर शनिवारच्या दिवशी लोखंडी भांडं किंवा लोखंडी वस्तू एखाद्या गरीब व्यक्तीला दान केली तर असं म्हटलं जातं की त्या वस्तूसोबत आपल्या आयुष्यात घरात असणारं जे काही दारिद्र्य आहे ते संपून जातं, दारिद्र्याचा नाश होतो आणि आपल्याकडे माता लक्ष्मी जी आहे ती प्रसन्न होते. म्हणून आवर्जून शनिवारच्या दिवशी लोखंडी वस्तूचं दान करावं. पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये असतात. एखादा कुठलाही नाणा नाही तर एखादी नोट, एक छान नाणं किंवा एखादी छान नोट तुम्हाला घ्यायची आहे. नोट किंवा नाणं जे काही घेतलेलं आहे ते तुम्हाला विड्याच्या पानात ठेवायचं आहे. छोटं विड्याचं पान घ्यायचं, खाऊचं पान म्हणतो. विड्याच्या पानावर हे नाणं किंवा नोट ठेवायची, लक्ष्मीच्या समोर ठेवायचं, हळदी कुंकू अर्पण करायचं. त्याच्यानंतर कुठल्याही आजूबाजूच्या घरात जिथे लहान बाळ असेल, लहान एखादी मुलगी असेल तर शक्यतो एखाद्या लहान मुलीजवळ जायचं, म्हणजे सात आठ वर्षांच्या आत असेल त्या मुली किंवा दहा वर्षांच्या आत असेल त्या मुलीजवळ जायचं आणि हा सिक्का विड्याच्या पानावर ठेवलेला किंवा नोट ठेवली असेल तर त्या त्या मुलीला ते दान करायचं. जेव्हा तुम्ही तिला दान कराल तेव्हा ते तुम्ही लक्ष्मीला देताय असं एक मनामध्ये ठरवा की हे लक्ष्मी स्वीकारते, लक्ष्मीला मी देतीये. ज्या क्षणापासनं तुम्ही हे दान कराल, ती नोट विड्याच्या पानावर तुम्ही त्या व्यक्तीला दान कराल, त्या मुलीला दान कराल, तिथून तुमचं भाग्य बदलायला लागेल, तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात बदलेल, तुमची इच्छा पूर्ण होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, कायम लक्ष्मीची कृपा राहील, बरकत येईल, सगळं काही मनासारखं होईल. बघा, जेवढ्या वस्तू सांगितल्या त्यातील एक तरी वस्तू आयुष्यात कधीतरी का होईना पण आवर्जून दान करा आणि त्या दानाने तुमच्या आयुष्यात जो काही अनुभव येईल तो मला या व्हिडिओमध्ये आवर्जून सांगा.